नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण दहा किलोच्या अचूक प्रमाणात मेथीचे लाडू बनवणार आहोत आणि याला डिंकाचेही लाडू म्हणतात. खरं म्हटलं तर ही लाडू बनवायची पद्धत माझ्या आईची आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा माझी मम्मी अशाच पद्धतीने लाडू बनवायची आणि खरंच सांगते, हे लाडू इतके मस्त लागायचे ना, तर त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मेथीचे लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी मी तुम्हाला साहित्यांचे प्रमाण सांगून देते. तर इथे मी दोन किलो गहू घेतलेत, अर्धा किलो उडदाची डाळ घेतली, अर्धा किलो मेथी घेतली. जर तुम्हाला मेथीचे लाडू कडू आवडत नसेल तर तुम्ही इथे पावशेरच मेथी घाला. नंतर दोनशे पन्नास ग्रॅम डिंक घेतला, दोनशे पन्नास ग्रॅम बदाम घेतले, दोनशे पन्नास ग्रॅम काजू घेतले आणि दीडशे ग्रॅम गोडंबी घेतली. आणि गोडंबी इथे कमीच घाला कारण ती खूप गरम असते. आता हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, फक्त डिंक भाजायचा नाही, कारण डिंक आपल्याला इथे थोडा जाडसर मिक्सरमधून काढून तळून घ्यायचा आहे. त्याचसोबत इथे मी दोन किलो खोबरं घेतले, त्याला असं चांगलं बारीक किसून घेतलं. आणि इथे मी अडीच किलो गूळ घेतला. गूळ असा लाल बघूनच घ्यावा आणि लक्षात ठेवा, चिक्कीचा गूळ इथे घेऊ नका. आणि खोबरंही आपल्याला इथे भाजून घ्यायचंय. तर साहित्य भाजण्यासाठी मी इथे मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की सर्वात अगोदर आपल्याला इथे गहू भाजून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला थोडे थोडे करूनच गहू भाजून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे गहू भाजले जातात. आणि गहू आपल्याला इथे मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मोठ्या गॅसवर गहू भाजायचे नाही, नाहीतर मग गहू वरतून लाल होतील, मधून व्यवस्थित भाजला जाणार नाही, म्हणून गहू मध्यम आचेवरतीच भाजून घ्या. साधारण तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपले गहू इथं भाजले गेले, असे मधून उलायला लागले आणि फुटायला लागले की समजून घ्यायचं आपले गहू इथं भाजले गेलेत. आता हे गहू आपण काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण उरलेले बाकीचे गहूही भाजून घेऊया. गहू भाजल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला उडदाची डाळ ही तशीच भाजून घ्यायची आहे. गॅस आपल्याला इथे मध्यमच ठेवायचा.
उडदा.
उडदाची डाळ भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटातच भाजल्या जाते. आता अशी सतत हलवत आपल्याला उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकता आपली उडदाची डाळ छान खरपूस भाजल्या गेली आहे. असा हलकासा सोनेरी रंग आला की ज्या ताटामध्ये आपण भाजलेले गहू काढले होते ना, त्याच ताटामध्ये आपल्याला उडदाची डाळ ही काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला मेथी भाजून घ्यायची. तर आता काय करायचं, आपल्याला गॅस कमी करायचा आणि एक मिनिटभरासाठी मेथीला भाजून घ्यायचं. इथे आपल्याला मेथी जास्त भाजायची नाही, एक मिनिटभरच भाजायची आहे. साधारण एक मिनिटानंतर आपली मेथी भाजल्या गेली आहे. अशी नॉर्मल भाजून घ्यायची, जास्तही काळी करायची नाही.
आता ही भाजलेली मेथी आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला काजू, बदाम आणि गोडंबी हे एकत्र भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस इथे कमीच ठेवायचा आणि एक मिनिटभरासाठी आपल्याला असेच भाजून घ्यायचे. हे तिन्ही साहित्य आपल्याला जास्त भाजायचे नाही, फक्त नॉर्मल भाजायचे, म्हणजे फक्त असे कुरकुरीत झाले पाहिजे, असं याच्यातलं मॉइश्चर सगळं निघून गेलं पाहिजे. एक मिनिटभरानंतर हे तिन्ही साहित्य छान भाजले गेलेत. आता आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला किसून घेतलेलं खोबरं भाजून घ्यायचंय आणि गॅस आपल्याला इथे कमीच ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत आपल्याला असं भाजून घ्यायचंय. थोडं थोडं करूनच खोबरं भाजून घ्या, म्हणजे सर्व बाजूने एक सारखं भाजलं जाईल. खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त याला सतत हलवत सगळ्या बाजूने एक सारखं भाजून घ्यायचं. साधारण वीस ते तीस सेकंदामध्येच आपलं खोबरं छान हलक्याशा सोनेरी रंगावर भाजलं गेलंय. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि हे भाजलेलं खोबरं आपण एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता उरलेल्या खोबऱ्याचा किसी आपण अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता आपण ते भाजलेले गहू आणि उडीद डाळ एका ताटामध्ये काढून घेतले होते ना, ते मिक्स करून घेऊया. आपण भाजलेली मेथी जी वेगळी काढून ठेवली होती ना, ती आणि गहू आपल्याला वेगवेगळं दळून आणायचे आणि पीठ दळताना थोडं जाडसर पीठ दळून आणायचे. आता काय करायचंय आपल्याला, हे जे बदाम, काजू, गोडंबी आहे ना, ते आपण भाजून घेतलेले होते, ते मिक्सरमधून आपल्याला जाडसर काढून घ्यायचे आणि डिंक डिंक पण आपल्याला थोडा जाडसर मिक्सरमधून काढून आपल्याला तळून घ्यायचा आहे. जो गूळ आपण अडीच किलो घेतलेला आहे तो पण आपल्याला सुरीने बारीक कापून घ्यायचा आहे आणि गूळ कापताना लक्षात ठेवा, एकदम पातळ पातळ कापायचा आहे, त्याच्यामध्ये मोठे मोठे गुळ आले नाही पाहिजे. आता इथे आपण गहू, उडीद डाळीचं पीठ आणि मेथीचं पीठ वेगवेगळं दळून आणलंय. आता लगेच आपण लाडूचं मिश्रण बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मोठं भांडं घेतलंय. आपलं सामान खूप जास्त आहे, ते व्यवस्थित मिक्स केलं गेलं पाहिजे, यासाठी आपल्याला मोठं भांडं घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला गहू, उडीद डाळीचं पीठ जे दळून आणलं होतं ना, ते यामध्ये घालून घ्यायचंय. त्याचसोबत आपल्याला मेथीचं पीठही यामध्ये घालून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे बदाम, काजू आणि गोडंबी आपण भाजून घेतली होती ना, ती मिक्सरमध्ये मी इथे जाडसर काढून घेतली. आता ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आता जो डिंक होता ना, तो मिक्सरमध्ये मी जाडसर काढून त्याला तळून घेतलं. आता तोही आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता त्याचसोबत आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. खोबरं आपण भाजून घेतलं होतं ना, ते छान कुरकुरीत झालं, असा भुगा होतोय त्याचा. हलक्या हाताने याला असंच बारीक कुस्करून घ्यायचंय. मी दाखवते अशा पद्धतीने. खोबरं हाताने बारीक करून झाल्यानंतर दोन्ही हाताने आपल्याला सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. ह्या मिश्रणला तळापासून हलवून दोन्ही हाताने व्यवस्थित चोळून याला मिक्स करून घ्यायचं.
असं मी दाखवते अशा पद्धतीने याला चोळून घ्यायचं आणि एक सारखं आपल्याला एकजीव करून घ्यायचं. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. लाडूचे सर्व साहित्य आपण ह्या मिश्रणामध्ये एकत्र करून घेतले. आता काय करायचं आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी अडीच किलो जो गूळ घेतला होता ना तो बारीक पातळ सुरीने कापून घेतलाय. आणि इथे मी अडीच किलो गुळाला दोन किलो तेल घेतलंय. तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता, फक्त मोहरी आणि तिळाचं तेल सोडून तुम्ही घरामध्ये जे खाण्यासाठी रोजचा तेलाचा वापर करत असतील तर ते तेल तुम्ही घेतलं तरी चालेल. आता लगेच आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचंय. तर गॅस इथे आपल्याला सुरुवातीला मोठाच ठेवायचा, जोपर्यंत आपलं तेल चांगलं कडकडीत गरम होत नाही तोपर्यंत. आता इथे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्या स्टेपला काय करायचं, आपल्याला गॅस कमी करायचा आणि असं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून गूळ यामध्ये घालायचा. आणि लक्षात ठेवा, गूळ एकदम तेलामध्ये घालायचं नाही, कारण तेल गरम असल्यामुळे हातावर तेल उडू शकतं, म्हणून असं चमच्याने थोडा थोडा करून गूळ घालून घ्यावा. आता याला तळापासून चमच्याने हलवत गूळ फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, तळापासून आपल्याला गुळाला सारखं सतत हलवत राहायचंय. आणि इथे आपल्याला गुळाचा पाक जास्त कडक करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. साधारण तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या गुळामध्ये कसल्याही गाठी राहिलेल्या नाही. हे बघा, असं पातळ झालेलं आहे. याचाच अर्थ आपला गूळ पूर्णपणे इथे विरघळलेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया. आता लगेच आपल्याला हे जे लाडूचं मिश्रण बनवलेलं होतं ना त्यामध्ये हा विरघळलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता हा विरघळलेला गूळ खूपच गरम आहे, म्हणून चमच्याच्या साहाय्याने याला सगळ्या बाजूने एक सारखं मिक्स करून घ्यायचं आणि तळापासून याला हलवायचं, म्हणजेच आपलं मिश्रण कुठेही कोरडं राहिलं नाही पाहिजे. असं सगळ्या बाजूने याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मी दाखवते अशा पद्धतीने. साधारण पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपलं मिश्रण छान असं सुटसुटीत झालंय. आता हे मिश्रण आपलं लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला एका बाजूला असं दाबून घ्यायचंय, म्हणजे आपलं मिश्रण थंड व्हायला नको, म्हणजे आपलं मिश्रण पूर्ण लाडू बांधेपर्यंत गरमच राहिलं पाहिजे, कारण मिश्रण गरम असल्यामुळे लाडू छान बांधले जातात. आता लगेच आपण हातावर थोडंसं मिश्रण घेऊन हाताने असं मिश्रणला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे आपले लाडू छान एकसारखे बांधले जातात. आता मी दाखवते अशा पद्धतीने असा छान गोल गरगरीत लाडू बांधून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता किती मस्त लाडू बांधला गेलाय, एक सारखा लाडू बांधला गेला आणि रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. फक्त लाडू बांधताना लक्षात ठेवा की सुरुवातीला आपल्याला असं मिश्रण चोळून घ्यायचं आणि मगच लाडू बांधायचा, म्हणजे आपल्या लाडूमध्ये कुठेही गाठी येत नाही आणि आकार देखील छान येतो.
आता इथे आपले सर्व मेथीचे लाडू बांधून तयार झाले आणि हे मेथीचे लाडू दहा किलोपेक्षा दोन तीन लाडू वरती भरलेत. आता मी तुम्हाला इथे एक मेथीचा लाडू तोडून पण दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपले लाडू किती मऊसूद झालेत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे झाले आणि दिसायलाही अगदी सुरेख दिसतायत. आणि हे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक असतात. हे लाडू थंडीमध्ये नेहमीच बनवले जातात आणि हे मेथीचे लाडू पाच ते सहा जणांसाठी महिनाभर आरामशीर पुरतील. तर तुम्हाला माझी आजची मेथीची लाडूची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.